मोबाईलवर रिल बनवने पडले महागात, तरुणाला गमवावा लागला आपला जीव. आजच्या तरुणाईला मोबाईलचे इतके व्यसन लागले आहे की त्यांना आपल्या जीवाची देखील काळजी राहिली नाही. बायपासवर धावत्या दुचाकीवरून मोबाईलमध्ये रील्स काढण्याच्या नादात झालेल्या या अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. बीडमधून ही एक दुर्दैवी घटना समोर आली. वाहने चालवताना मोबाईलचा वापर करू नका, असं वाहतूक पोलीस वारंवार सांगतात. पण काही जण याकडे सर्रास दुर्लक्ष करून आपला जीव धोक्यात घालतात. परिणामी अपघाताच्या मोठमोठ्या घटना घडतात. अशीच एक घटना बीडमधून समोर आली आहे. धावत्या दुचाकीवरून रील काढताना अपघात होऊन एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची ही घटना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड बायपास परिसरात घडली. या अपघातातील मृत तरुणाचे नाव अनिरुद्ध कळकांबे असून ते दोघेही जालना जिल्ह्यातील रहिवासी असल्याचे समजते आहे. मागील काही दिवसापासून बीड जिल्ह्यातील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने अपघाताच्या घटना घडत आहेत. वाहतुकीच्या नियमांच्या बाबतीत लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याच्या अनुषंगाने परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावं, अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.